पप्पा, मी शाळेतून आले.
काय बेटा, तू शाळेतून आली?
हा,
वा, व्हेरी गुड.
मी डब्बा खाल्ला,
हां
जेवण केलं, भाजी खाल्ली, टमाट्याची भाजी खाल्ली.
हां हां हम्म. नमस्कार मित्रांनो, श्रावणी आता शाळेतून आलेली आहे. श्रावणीचा आपण इंटरव्ह्यू घेऊ की काय काय शिकवलं, काय काय नाही, श्रावणी काय सांगते आपण नक्की बघू. आहे ना का श्रावणी?
हा
तू शाळेतून आल्याच नंतर काय काय शाळेत शिकवलं, काय काय केलं, मला सगळं सांगायचं. मी एक एक प्रश्नाचं उत्तर विचारेन, तू सगळं सांगायचं. काय शा शाळेत अभ्यास केला का?
हा हो हो हो.
कंप्लीट केला अभ्यास?
मी मारलं नाही.
मॅडमने नाही मारलं?
नाही.
अभ्यास कसा केला तू? मॅ हम्म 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 हम्म.
One two three four five six seven eight nine ten.
अजून काय शिकवलं?
A B C D हा
A B C D शिकवली. तू शिकवली का मॅडमला ए बी सी डी?
हा.
तू कशी शिकवली मॅडमला ए बी सी डी?
पप्पा,
आ <laughs> तू मॅडमला शिकवलं का मॅडमनी तुला शिकवलं?
मॅडमला मी नाही शिकवलो, मॅडमला मला मला शिकवलंय.
मॅडमनीच तुला शिकवलं ना?
हा.
मग अगोदर कशी म्हटली तू मॅडमनी मला शिक मी मॅडमला शिकवलं म्हणून? हाय ना, तू शिकवलं ना मॅडमला? खरं जाग, <laughs> खोटं बोलू नको. मॅडमला कोणी शिकवलं?
मला.
तुला शिकवलं का?
हा.
वा, व्हेरी. काय काय शिकवलं सांग मग एकदा
A B C D E F G.
अजून.
Bharat माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
हम्म तुला सगळं येतं.
हा
तू गुड Girl आहे का?
हा.
गुड Girl कोण आहे?
मी मी आहे मी आहे.
तू नाहीये, तू नाहीये. आमची एक दीदी आहे, ती गुड Girl आहे.
कोणती आहे?
हाय एक दीदी, तुला मी नाही सांगणार.
मालिनी.
तू ऐकते का मग पप्पाचं? कोणाचं ऐकते तू?
मॅडमचं, पप्पाचं, मम्मीचं, मालिनीचं, आजीचं, पप्पूचं, सगळ्यांचं ऐकते.
हम्म हम्म काय काय ऐकते सांग बरं.
ऐकते मी.
अभ्यास म्हटल्यावर अभ्यास करते का?
हो.
खरं करते का अभ्यास?
हो.
अजून काय करते?
अजून जेवते.
जेवण करते.
हो.
हा, फोन बघ म्हटल्यावर बघती.
नाही
हा, फोन बघते ना तू जास्त? खोटं बोलायचं नाही. फोन कोण <laughs> फोन कोण बघता?
नाही. मी
इकडे फोन बघते ना? तुला मी काय सांगितलं, फोन बघितल्यावर काय होतं?
दुखते.
हा
पाय सगळं असं मग आता ते बोला जाणार, आता डोळा गेला होता दोन.
हा, दोन डोळे गेले होते ना, मग त्यासाठी काय करायचं?
हा, बघायचं नाही.
Mobile बघायचा.
नाही.
गु गुड Girl काय करती?
अभ्यास.
अभ्यास करती. वा, व्हेरी गुड, दे टाळी. मग आता तू काय करणार?
जेवण.
नंतर काय करणार?
अभ्यास.
अभ्यास करणार ना? वा, व्हेरी गुड. आता काय करायचं तू?
हा.
काय करायचं?
अभ्यास.
अभ्यास करायचा. हम्म आणि पप्पाचं ऐकायचं, हम्म उड्या मारायच्या, खेळायचं.
हा. हा.
हा.
हा.
तर मित्रांनो, फायनली श्रावणीचा इंटरव्ह्यू झालेला आहे. श्रावणी शाळेतून काय काय, श्रावणीला शाळेत काय काय शिकवलं, काय काय नाही, श्रावणीने मॅडमला शिकवलं का, मॅडमने श्रावणीला शिकवलं, कोणी कोणाला शिकवलं, श्रावणीनं सगळं सांगितलं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तर असाल, आहे ना का श्रावणी?
हो.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास Like करा, Subscribe करा, Comment करा, Share करा. Thank you मित्रांनो.
हॅलो करा. आ.